अपक्ष उमेदवार प्रभाग 9ब मधून उमेदवारी अर्ज माझा दाखल केला होता. मी श्रीकृष्ण उर्फ गोटू महादेव परचंडराव, मी माझा उमेदवारी अर्ज अपक्ष दाखल केला होता. दवाखान्याच्या माझ्या वडिलांच्या कारणानुसार मी परगावी गेलो होतो. मला येण्यास उशीर झाला आणि उशीर झाल्यानंतर माझा अर्ज उमेदवारी तिथं राहिला आणि माझ्या दवाखान्याच्या कारणानुसार मला येण्यास उमेदवारी अर्ज माघार घेण्यास टायमिंग होऊन गेला आणि भारतीय जनता पार्टीचे आमचे मोठे बंधू संदीप पांडुरंग आदटराव यांना माझा अपक्ष उमेदवार मी श्रीकृष्ण उर्फ गोटू महादेव परचंडराव मी यांना माझा जाहीर पाठिंबा देत आहे. आणि सर्व आमचे कार्यकर्ते गेले विधानसभा असो, दोन विधानसभेला पोटनिवडणुकीला आम्ही आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी आमदार समाधानदादा आवताडे यांना भरघोस मतं दिले आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही उज्ज्वला गॅस, परत लाडकी बहीण, महात्मा ज्योतिबा फुले योजना, ही सर्व योजना मी आमच्या भागात राबवलेल्या आहेत. आणि भारतीय जनता पार्टीचे विचार हे आम्हाला कायम आम्हाला पटलेले सर्वांना आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी संदीप पांडुरंग आदटराव यांचा आजपासून प्रचाराला सर्वांनी लागावे आणि माझा जाहीर पाठिंबा आमचे मोठे बंधू संदीप दादा यांना मी दिलेला आहे आणि देत आहे. प्रभागातील सर्व माझे मतदार बंधू भगिनींना आव्हान आहे, माझं नाव न बघता येणाऱ्या 2 तारखेला सकाळी 7:30 वाजल्यापासून 5:30पर्यंत प्रभाग क्रमांक नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्यामलताई लक्ष्मणभाऊ शिरसट यांचं चिन्ह आहे कमळ. कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करा. आणि प्रभाग क्रमांक 9 अ चे उमेदवार प्रतीक्षा विक्रम शिरसट यांचं चिन्ह आहे कमळ, या चिन्हासमोरील बटन दाबून यांना प्रचंड बहुमताने विजय करा. आणि प्रभाग क्रमांक 9 ब चे उमेदवार संदीप पांडुरंग आदटराव यांचं चिन्ह आहे कमळ, यांनाही कमळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा आणि येणाऱ्या 3 तारखेला आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्या.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.